नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना त्याचा फायदा होणार का, तो निर्णय कोणता, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. किमान वेतन व शासन सेवेत कायम करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि याचाच फायदा अंगणवाडी सेविकांना झाला पाहिजे. कारण की बघा, भरपूर अशा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत ज्यांना अंगणवाडी सेवेत काम करून वीस तीस वर्ष झालेलं आहे, तर त्या सेविकांना सुद्धा याचा फायदा व्हायला हवे. तर तो कशा पद्धतीने होईल हे जाणून घेऊया. तर बघा, मा माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार शासन सेवेत समायोजन करा, म्हणजेच की शासनमध्ये त्यांना सामील करा. ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या दहा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत अशा कंत्राटी रोजंदारी म्हणजेच की मानधनी मानधनी जे कर्मचारी आहेत त्यांच्या सेवा या शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश दिले असून सदर निर्णय हा सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू राहणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी तसेच मानधनी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेची सुरक्षा मिळणार आहे. तर बघा, किमान वेतन लागू करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. बघा, सध्या शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी म्हणजेच की मानधनी तत्वावर अनेक कर्मचारी कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन देखील मिळत नाहीये. अशांना किमान वेतन दिले जावेत अशी सूचना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेली आहेत. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात नोकरीची सुरक्षितता व हक्क प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार ठरणार आहे. तसेच बघा, कंत्राटी व रोजंदारी, रोजंदारीचा अर्थच बघा मानधनी तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान होणार आहे. तर बघा, यापूर्वी न्यायालयीन पक प्रकरणानुसार आदिवासी विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग अंतर्गत कंत्राटी तत्वावर दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत कायम करण्यात आलेल्या आहेत व आता हे सर्वच विभागांना लागू करण्यात आलेले आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाच्या योजनेअंतर्गत आता अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुद्धा किमान वेतन भेटावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच बघा, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दहा वर्ष झालेले आहेत, बघा शासन निर्णयानुसार बघा ज्या अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना दहा वर्ष पूर्ण झाले आहेत अशा मदतनीसांना सेविकांना कायम कर्मचारी म्हणून त्यांना सेवेत राहण्याची इथं हमी दिली पाहिजे. इथं अंगणवाडी सेविकांना व मदतनीसांना सुद्धा शालेय शिक्षण विभागाने आता एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो निर्णय म्हणजेच की अंगणवाड्या ह्या ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. जर अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या गेल्या तर त्यासुद्धा अंगणवाड्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येणार आहेत. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाअंतर्गत जर अंगणवाड्या सेवी अंगणवाड्या समाविष्ट झाल्या तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सुद्धा जो किमान वेतन आहे, जो शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटेल अशी अशा सर्व अंगणवाडी सेविकांना व मदतनीसांना आहे. बघा, ज्यावेळेस कोणत्याही प्रकारची योजना येते किंवा कोणत्याही प्रकारची कामे येतात त्यावेळेस सरकारला व इतर कर्मचाऱ्यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस दिसतात, परंतु ज्यावेळेस त्यांच्या हक्कासाठी अशा काही महत्त्वपूर्ण निर्णय घे घेतले जातात, जसेच की बघा किमान वेतन किंवा शासकीय सेमे सेवेत समाविष्ट करून घ्या, अशा मागण्या जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केले तर त्यांच्या मागण्यांची कोणी देखील दखल घेत नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस यां यांचीही मागणी मान्य करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कंत्राटी कर्मचाऱ्यावरून त्यांना कायम सेवेत राहण्याची हमी द्यावी अशी सरकारकडे विनंती आहे. ज्या भरपूर अशा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आहेत की ज्यांना या कार्यक्षेत्रात येऊन दहा वर्षही पूर्ण होऊन गेलेले आहेत. तसेच बघा, काही अंगणवाडी सेविकांचे इथं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान म्हणजेच की अंगणवाडी सुपरवायझर भरती ही याच्या अगोदर पंचावन्न वर्षावर होती, परंतु त्याची वयोमर्यादा आता कमी करून पंचेचाळीस वर्ष करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविकांना दहा अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्षापेक्षा जास्त अनुभव असूनसुद्धा त्या अंगणवाडी सेविका या अंगणवाडी सुपरवायझर होण्यासाठी अपात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे आता त्यांना इथून पुढे तरी शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावे, जेणेकरून त्यांची निराशा दूर होईल. प्रत्येक काम असू द्या, कोणत्याही प्रकारची योजना असू द्या किंवा कोणतेही काम असू द्या, सरकारला फक्त अंगणवाडी सेविका या योजना राबवण्यासाठी दिसतात का, असा अंगणवाडी सेविकांकडून सवाल उपस्थित केला जात आहे. खूप दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचं आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे, तरीही त्यांच्या मागण्यांकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. बघा, याच्या अगोदर अर्थसंकल्प जाहीर केला, अर्थसंकल्पामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आली नाही किंवा त्यांचं मानधन मानधनाबद्दल कोणतीही बातमी समोर आली नाही. तसेच बघा, प्रोत्साहन भत्ता जो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून जाहीर केलेला आहे, त्याचं जी आरसुद्धा आलेला आहे, तरी तो प्रोत्साहन भत्ता अजूनही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भेटलेला नाही. त्यामुळे सेविकांमध्ये खूप नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशामध्येच आता माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे अंगणवाडी सेविका मदतनीससाठी, कारण की भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत ज्यांना ज्या मानधनी तत्वावर काम करतात आणि ज्यांना दहा वर्ष झालेले आहेत सेवेत या येऊन, तर त्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना कायम सेवेत राहण्याची हमी इथं सरकारने द्यावी अशी सरकारला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.